Single, committed, complicated. लेखिका Madhavi Wageshwari. भाग पाचवा.
तिथं येऊन जित्ता गाडीन सच्चा मी तुला. अरे बंडू, इतकं वंगाळ बोलायलास तू. अरे ऐक ना बंडू, अरे प्रेम करतो ना तिच्यावर तू. अरे ऐक तर बंडू, मी का नाही का करत? मजा मारायची होती हो रे तुला फक्त. अरे असं काय बोलतोय तू? अरे मी तसलं वाटलो का भाऊ तुला? ए तू कसला आहेस काय माहित मला, तिकडे जाऊन बदलला तू. अरे बंडू, अरे अरे गब्बस, मी काय सांगालो ते ऐकून तर घेन. तू काय लावलंय तुझंच? तूच काय लावलंयस ते बघ जरा. अरे गदड्या इतका घाट घालून लग्न लावलं तुमचं इथं. बंडू ऐक तर की मी काम भडव्या, पंधरा दिवस झालेत फक्त लग्नाला आणि तू असं बोलायला होय रे तिच्याबद्दल. अरे तसं नाही, मी असं म्हणत होतो की थोबाड पाहिलंय का आरशात तू स्वतःच? अरे तुझी लायकी तरी आहे का सरूसोबत लग्न करण्याची? हे बघ बंडू, माझी लायकी कधीच नव्हती तिच्याशी लग्न करण्याची, हे तुम्हाला सांगू नकोस, ते सगळ्यात आधी माहिती मलाच. आता तू काय नव्यानं सांगतो मला माहित आहे ना? अरे बंडू यार ऐक तर मी काय म्हणाल. सच्चा, तू जर तिला काय केलं ना तर याद राखा, गाठ माझ्याशी आहे. त्या कांतानंद दत्ता भाऊन तुला जित्ता सोडला पण मी नाही सोडणार हा. बंडू नाव आहे माझं, ऐकलं का तू? अरे मी काय म्हणतोय, तू तुला जड झाली असेल ना तर मी आयुष्यभर बहिणीसारखं सांभाळीन तिला, समजलं का तू? बहीणचोत साला. बंडू अरे ऐक ना, मी मी काय म्हणतोय.
बंडूनं फोन कट करून टाकला. सचिनला एकदम कसं तरी झालं. आपण उगाच बोललो असं त्याला झालं. त्यानं पुन्हा बंडूला फोन लावला तर त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. बंडूनं हे सुरेखाला सांगितलं तर
बापरे, सुरेखा आपल्याला सोडून निघून गेली तर काय केलं आपण हे?
नेहमीप्रमाणे त्याला भयानक गिल्ट आला. स्वतःच्या मूर्खपणाबद्दल त्याला चीड आली आणि तो रस्त्यावरून भराभर चालत सुटला.
त्याला आठवलं, शाळेत असताना आठवीत तो वयात यायला लागला होता. वर्ग चालू असताना कांबळेबाई वर्गावर आल्या की त्याची अंडरपॅन्ट ओली व्हायची. कांबळेबाई सावळ्या रंगाची, अंगानं छान भरलेली, टपोऱ्या डोळ्यांची सुंदर तरुणी. ती विज्ञान खूप छान शिकवायची. ती साडी देखील नीट चापून चोपून नेसायची. डीएड करून आलेली ती हुशार आणि शांत मुलगी होती. तिचे केस खूपच सुंदर होते, कुरुळे, आणि त्यात ती एक नाजूकसं जाईचं किंवा जुईचं फूल घालायची. एकदा तर कांबळेबाईंनी शाळेच्या एका
Sample complete. Ready to continue?